मनातील भावभावना माझ्यापर्यंत पोचल्या. जे जे काही रंग उधळलेस त्या प्रत्येक रंग मी चांगलाच ओळखतोय.
म्हणजे माझ्या मनातील तुम्ही पूर्णपणे ओळखलात म्हणायला
वेळे तुला मी दोष देत नाहीये, कारण आज तारुण्याच्या उंबरठ्यावर उभी आहेस तू आणि एका पुरुषानं आज तुला कारागृहातून मुक्त केलंय आणि म्हणूनच त्या पुरुषाच्या चरणी तू तुझं प्रेमपुष्प वाहण्यासाठी तत्पर ठरतेस.
म्हणून काय योग्य आहे,
तुझं जीवन आज या मणिपालच्या चरणी वाहण्यासाठी तू तत्पर होतेस. नाना तऱ्हेचं त्यावेळी प्रेमभाव तू माझ्या समोर प्रकट करण्यासाठी सिद्ध होतोस.
बरोबर आहे. कारण माणसाचा बाह्य रंग ओळखण्यापेक्षा माणसाचा अंतरंग ओळखता आणि चेहरा माणसाचा आरसा आहे.
हा हा अरे वा.
ज्यावेळी तुम्ही इथे आला त्यावेळी तुमच्या सौंदर्यावर मोहित झाले नाही तर तुमच्या कर्तृत्वावरती.
हा
खरंच सांगा काय
मग वेळे माझ्या कर्तृत्वावर तू आज प्रेम करण्यासाठी सिद्ध झालीस, पण या तुझ्या इच्छेचा स्वीकार हा मणिपाल करू शकत नाही.
काय
तुझ्या प्रेमाला होकार मी देऊ शकत नाही.
याला कारण
याला कारण एकच,
असं कोणता?
देव ब्राह्मणांच्या साक्षीनं जिचा हात मी धरिला आणि सप्तपदी जिच्या संग मी चाललो ती माझी धर्मपत्नी आज मणिपुरात माझी मार्ग प्रतीक्षा करते. अर्थात मी दुसऱ्या स्त्रीचा विचार करू शकत नाही.
बरोबर आहे आपलं म्हणावं लागेल तुम्हाला. आज तुमचं लग्न झालंय हो, अर्थात तुम्ही माझ्याशी कसं लग्न करणार, माझ्या प्रेमाचा कसा स्वीकार करणार? जाऊ दे, माझ्या नशिबातच नाही असं मी म्हणेन.
वेळे नशिबाला दोष देऊ नकोस.
काय
आज या मणिपालवर प्रेम करण्यासाठी तू सिद्ध होतेस, पण हा मणिपाल तुझी इच्छा, माझ्यावर तुला प्रेमच करायचं असेल तर तुझी इच्छा मी परिपूर्ण करेन.
काय आणि कोणत्या प्रकारे?
हा मग ऐक, या विश्वाच्या ठिकाणी या मणिपालच्या आयुष्यात ज्याची कमतरता आहे ना ते म्हणजे भगिनी होय. आणि म्हणूनच माझ्या आयुष्यात तू भगिनी म्हणून यावं आणि हा तुझा बंधू होय. ते बंधू प्रेम देण्यासाठी हा मणिपाल तत्पर होय.
म्हणजे तू माझा दादा आणि मी तुझी दादा.
हा
दादा दादा, परमेश्वराचा एकच मागे आणि काय माहिती हे आपल्या बहीण भावाचं नातंही ना हे असंच अमर राहील,
काय ते? हा हा म्हणजे हे मानलेलं बहीण भावाचं नातं तुला मान्य आहे.
असंच राहिलं पाहिजे.
मग.